नमस्कार, welcome back to my vlog. आणि आत्ता वाजलेत साधारण साडे अकरा. आज माझी रिहर्सल आहे, Dance Rehearsal. कशासाठी तर झी मराठी अवॉर्ड्समध्ये मी एक परफॉर्मन्स करते, त्याची रिहर्सल आज आहे बारा ते दोन. आता चहा घेऊन, हे बघा मी चहा घेते, चहा घेऊन मी आता लगेच निघणार आहे. आणि वर्सोवाला आहे माझं रि आणि वर्सोवामध्ये रिहर्सल आहे, सो इकडून thirty to thirty five minutes लागणार आहे. चहा घेते आणि पटकन पळते. आता डिरेक्टली आपण रिहर्सल हॉलमध्येच भेटूया. On the way. Hello, तर आता मी माझ्या रिहर्सल हॉलमध्ये पोचले आहे आणि आमची रिहर्सल झाली आहे पूर्ण. ती आता दाखवू नाही शकत इकडे, लेकिन मैं आप लोगों को जो हमारे कोरियोग्राफर सर है और जो मैम है उनसे मिलवा सकती हूँ. तो this is Sushil sir, he is choreographer.
Hello, नमस्कार. <laughs>
इनको चॅलेंज दिया है की इसको डान्स सिखा.
म्हणजे हे सेफ साईड ती व्हिडिओ काढून ठेवते प्रूफ <laughs> की हां.
हो, ॲक्च्युली जेव्हा सरांनी इंट्रोड्यूस केलं की वीणा, मी म्हटलं वॉर्निंग द्या, Veena Jagtap non dancer.
<laughs>
And this is Pari आणि कोमल, आणि ह्या तिघांवर एक जिम्मेदारी आहे आणि एक बिचारी.
Pari आणि शीज कोमल. तर अशा प्रकारे आमची अ, छान रिहर्सल झालेली आहे हे पण आम्ही सांगू इच्छितो.
पण मी छान केली रिहर्सल.
हो हो केली केली.
हो.
आता ते कंटिन्यू कशी करणार ते वीणावर जबाबदारी आहे.
आणि त्यांनी मला एक व्हिडिओ पण काढून दिलाय की हे बघ आणि घरी कर.
करेक्ट.
सो बिचारी तीनो.
<laughs>
नाही, पण ती छान करते
है ना.
छान करते एक्झॅक्ट.
आणि इव्हेंटला तर अजून बेस्टच होणार आहे.
Yes, thank you, bye bye.
पाडणार आहे.
Oh yes, <laughs> परत परत ती पाडणार
<laughs>
पाडणार आहे.
आहे.
येस, ती पाळणार आहे.
<laughs> Bye bye.
Bye.
Hello, welcome back to my vlog. तर आज ना मला सुट्टी आहे, पण प्रोडक्शनमधून फोन आला की माझे Costume Trial बाकी आहेत. सो मी आता कॉस्ट्यूम ट्रायलसाठी <laughs> मर्डला चालले. मला सुनीता ताई घ्यायला आली आहे. आधी ताईला भेटून घेते आणि मग पुन्हा व्लॉग स्टार्ट करते. तर ना सुनीता ताई प्रोडक्शनची गाडी घेऊन आली आहे आणि ताई थोडीशी पुढे गेली, म्हणजे मला क्रॉस झाली आणि मी तोपर्यंत <laughs> बाहेर येत होते. अँड खूप एंड मोमेंटला ठरलं की म्हणजे आमचं डिसाईड होत नव्हतं करायचं आहे की नाही करायचं आहे, पण मी म्हटलं आता गॅप आहे तर करून घेऊ, कारण शूटच्या दिवशी जमत नाही. सो आता ताई परत मागे फिरून येते. ही गाडी आमची. आणि आता सुनीता ताईने मला पिक केलंय. सुनीता ताई पुढे बसले, आता आपण सेटवर जाऊनच तिला भेटू. अँड हे खूप लास्ट मोमेंट असं ठरलं की ताई म्हणाली तू येईपर्यंत पाच दहा मिनिटं जातील, सो मीच तुला पिक करायला येते. सो ताई आली इकडे पिक करायला आणि लिटरली सेटवरून हे माझं घर आहे ना फाईव्ह मिनिट्स आहे, अक्षरशः फाईव्ह मिनिट्स. पण आता आमचं रेग्युलर लोकेशनला शूट नाही आहे, आता आमचं मर्ड आयलंडच्या एंडला शूट आहे. सो बस आता तिकडेच चाललो आहे आम्ही. तर आता मी सेटवर पोचली आहे आणि मी आता मेकअप रूममध्ये. इकडे खूप लोकांचं शूट नाही आहे, सारंगचं आणि अस्मीचं शूट आहे. त्यांचं झालं की ऑलमोस्ट इकडचं पण पॅकअपच आहे आणि माझे तीन चार पाच ड्रेसेस असतील ट्रायलसाठी. सो ते झाले की मग मी पण घरी जाईन. आणि इतका पाऊस पडला आहे मर्ड आयलंडमध्ये, ओ गॉड, रस्त्यांची इतकी वाट लागली आहे. आणि मध्ये एक झाड पडलेलं आता मी येताना, म्हणजे ते काल पडलं आहे खरं, पण ते खूप मोठं झाड होतं, त्यामुळे ते काढता काढता त्यांना कालचा दिवस आणि आजचा दिवस असा गेला. म्हणजे काल त्यांनी ते साईडला केलं आणि आज ते उचलून घेऊन गेले. सो तिकडे पण वेळ लागला. बट चला, एनिवे, आता जर ट्रायल होणार आहे ते मी तुम्हाला दाखवेनच. Till then you guys have a good day and stay tuned. ही आपली सुनीता ताई आहे. हिने आपल्यासाठी ही साडी अ, काढली आहे फर्स्ट ट्रायलला. हे गळ्यातलं, हे इयरिंग्स आणि हे बाकीचे एक्सेसरीज आहेत. बाकी आम्ही रेडी झाल्यावर दाखवूच. काही बोलायचं आहे? हे बघा, ही एक साडी आहे. अ, पूर्ण लुक मी तुम्हाला बाहेर दाखवते, कारण आता मी रूममध्ये आहोत. जस्ट एक फायनल टचअप झाला की मग we are ready to shoot. म्हणजे मेकअप नाही करायचं आहे, फक्त कॉस्ट्युम ट्रायलसाठी आहे, सो मेकअपची गरज नाही आहे. आता बाहेर गेल्यावर तुम्हाला फुल लुक दाखवते. And this is my full look first. आता फर्स्ट लुक झालेला आहे. तिकडे शूट सुरू आहे, त्यामुळे तिकडे मी व्लॉगिंग नाही करू शकत आहे. आणि हे आपले फोटोग्राफर दादा आहेत. मी हा बघा, हा सेकंड लुक आहे. मी मिररमध्ये दाखवते आणि बाहेर ताई पण दाखवेलच. See this double shade sari. आणि हा आहे आमचा सेकंड लुक विथ फोटोग्राफर सुनीता ताई. इथे आणलेत. ही एक साडी आहे छान, रेड कलर आणि green blouse. Yeah, I am very happy with my new sarees. ही साडी नेसून मी तुम्हाला दाखवते आता. अँड हा बघा, हा आहे एक रेड साडीवाला लुक. आणि I tell you, तिन्ही साड्या खूप छान आहेत. अं, दादांनी आता मला चहा आणून दिला आहे, सो मी चहा घेते आहे. आणि या बघा ज्वेलरीचा पसारा. अं, आता आमची लुक टेस्ट कंप्लीट होत आली आहे, कारण तीन साड्या होत्या त्या ऑलमोस्ट डन आहेत आणि दोन काफ्तान्स आहेत. त्याला हार्डली दहा ते पंधरा मिनटं लागतील and then we are done with the trial. So आता ह्या साडीचा पूर्ण लुक बाहेर जाऊन तुम्हाला दाखवते मी. फोटोच्या जागेवर ह्यांनी कब्जा केला.
कब्जा केलेला आहे.
काय करायचं ताई?
इ- इथे येईल.
आपण करू शकतो, आपण तर ॲडजस्टमेंटवाले आहे. आणि आमच्या फोटोशूटच्या जागेवर ह्या लोकांनी कब्जा केलाय. काय करावं? आणि इथे मागे आमचं शूट. हा आमचा थर्ड लुक थर्ड लुक आहे. आणि हा जो थर्ड लुक आहे तुम्ही पाहिलाय, ह्यानंतर साडी is done, आता काफ्तान्स. ते ना माझी मेकअप रूम आहे. आणि this is my fourth look kaftan and this is my fourth look. दिसतंय ते? ओके. ये है फोर्थ लुक झालं आमचं आता डन.
फिर से
आमची लुक ट्रायल झाली आहे. आता इकडे शूट सुरू आहे ना, म्हणून जोरात बोलता नाही येते मला. आणि इकडे एक कॅफे पण आहे. And now we are done for the day. आता मी माझ्या नॉर्मल लुकमध्ये परत येते आणि मग पुढे मी आता घरी जाणार आहे. सो बघते आता कॅब किंवा ऑटो इकडून इझिली अवेलेबल आहे सगळं. सो ते बघते आणि मग दादा मला शिकवतात <laughs> की कसं शूट करायचं.
हे केलं, हे दाखवलं, हे. हं, मग हे असंच हे केलं असं.
ओके, अच्छा, म्हणजे हळू जाऊ असं.
हां.
हॅलो, गुड मॉर्निंग. तर आज आमची सातची शिफ्ट आहे. ॲक्च्युली एक छोटंसं गिफ्ट मी हिला दिलं आहे, कारण हिला ते काजळ हवं होतं. आणि welcome baby.
Thank you.
And आणि या सातच्या शिफ्टला माणसं किती फ्रेश दिसते.
Cheers.
हा, नाही नाही चिअर्स. आणि हे बघा, आता आम्ही जरा मेकअपला बसलो आणि आम- आम्ही आमचा मेकअप स्वतःच करतो मॅक्सिमम वेळेला. मेकअप दादा येऊन फक्त आयशॅडो करतात. स्वतः मी मेकअप जरा करून घेतो. मानसीला गरज नाही आहे मेकअपची. See
See, I am so fresh.
so fresh. आणि काल ना मी इन्फिनिटी मॉलला गेलेले आणि मी फॉरेस्ट एसेन्शियलमध्ये गेलेले, तेव्हा मी हे सनस्क्रीन घेतलं आणि मानसीसाठी काजळ घेतलं. प्लस मला दोन तीन डेनिम्स घ्यायच्या होत्या, सो मी ओनलीमध्ये जाऊन डेनिम्स पण घेतल्या. आता ह्याचं ओपनिंग करूया. This is the sunscreen, but see, no white cast, nothing. आणि ते स्किनमध्ये छान ॲब्झॉर्ब होतं.
आणि खूप ऑइली पण नाही.
नाही, आणि एक शाईन आला बघ ते लावल्यावर.
हं.
सो फॉरेस्ट एसेन्शियलला जा आणि तुम्ही पण प्रॉडक्ट्स ट्राय करा. I am not promoting it, पण खरंच प्रॉडक्ट्स छान आहे म्हणून सांगते. ओके, बोल ना.
पण मी बोलू काय मला माहिती आहे.
ओके, सो मानसी आता ते काजळ जे मी आणलं आहे ते ती ट्राय करणार आहे आणि तिला त्या दिवशीच, येस, तिला ते खूप आवडलेलं त्या दिवशीच.
As a gift.
So this is very beautiful vanity of Mansi ji.
आणि हे आहे की ते नॅचरल प्रोडक्ट्स यूज करतात. सो ह्याच्यात तूप आणि काय काय आहे.
अच्छा, असं आहे का?
हो, त्यामुळे हे खूप नॅचरल प्रोडक्ट्सनी बनवलेलं आहे.
ओ, म्हणजे अ, कोणाला हार्म नाही होणार. म्हणजे कधी कधी कोणाकोणाला काजळ सूट नाही होत बघ, ते केमिकल्समुळे होतं.
अजिबात नाही, केमिकल्स. हम्म हम्म हो, आणि एकदम थंड वाटतं हे अप्लाय केल्यावर.
ऑल्सो ह्याचं पिगमेंटेशन खूप छान आहे.
चांगलं आहे ना?
येस, सी दिस. नाही, छान दिसत आहे. And welcome baby.
Thank you.
Yeah.
पण सगळं पसारा.
नाही नाही, पसारा नाही, दिस is makeup. आणि तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल ही कुठून आहे, तर ह्या मुलीला इन्स्टावर डी एम करा. बॅक. तर आज काय झालं माहिती आहे, आज माझ्यासोबत एक घटना घडली आहे, ती मानसीनी पाहिली आहे. आणि ती घटना अशी आहे की माझ्या पायाचं अख्खं नख उखडलं आहे. तुम्हाला मी दाखवते. जस्ट सी दिस, अख्खं नख माझ्या पायाचं उखडलं आहे. आता मी हे ओढून काढणार आहे, कारण माझ्याकडे आता नेल कटर नाही आहे. हे मी काढलं नख. Just see.